तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत कराड म्हैस बाजारामध्ये. तर आज आपण कराड बाजारातल्या म्हशी कव्हर करणार आहोत. या व्हिडिओचे आपण दोन पार्ट करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकता मित्रांनो, म्हैस किती वेळ त्याचे? तिसऱ्या. दुसऱ्याला किती दिले? 9 लिटर पिळे. किती दिवस बाकी आहे? 10 दिवस बाकी आहेत. बघू शकताय म्हैस मित्रांनो, 10 दिवस बाकी आहेत. किती सांगितली ती? 75,000. किती आलं तर द्यायची? 65 आलं तर द्यायची. चालतंय, बघू शकताय म्हैस. गाव कुठलं आपलं? कुठलं? कारवे. नंबर सांगा की. 9021 20 75 32. ठीक आहे, धन्यवाद. किती वेताची आहे? तिसऱ्या वेताची. बघू शकताय, तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दुसऱ्याला किती दिलंय दूध? किती दिलंय दुसऱ्याला? 10 लिटर दूध दिले. बघू शकताय, 10 लिटर दूध दिलंय दुसऱ्याला. किंमत किती सांगतो? 1.20. किती आलं तर द्यायची काय? किती आलं तर देणार? बैठकीला बसल्यावर कमी जास्त होतील. ठीक आहे. ही पण म्हैस बघू शकता मित्रांनो. किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची. पहिल्या रोला किती पिळ्या काय? 11 लिटर. बघू शकता, 11 लिटर माग कासाला म्हैस चांगली आहे. किती सांगता हिचं? 31. 31,000. किती आल्यावर द्यायची काय? किती आलं तर देणार? एकदा पण म्हैस बघू शकताय मित्रांनो, चांगली आहे. हिचं किती सांगतोस? 95,000. किती वेताचे? तिसऱ्या वेताचे. दुसऱ्याला किती दिले? 9 लिटर. बघू शकताय मित्रांनो, म्हैस चांगली आहे. ही किती वेताचे आहे? दुसऱ्या. पहिल्या रोला किती दिले? 11-12 लिटर दूध दिले पहिल्या रोला. बघू शकताय, दुसऱ्या वेताची म्हैस. किती सांगतोय तिथे? 1.15. किती आलं तर द्यायची काय? 1.5 पर्यंत द्यायची. गाव कुठलं तुझं? गाव कुठलं? कराड. शाळेला कितवीला आहेस? शाळेला कितवीला आहेस? सातवीला. बघू शकताय, सातवीला पोरग आहे. नंबर सांग की. 7249 15 31 31. ओके, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, म्हशी किती वेळ आहे? दुसऱ्याच्या नाही. पहिल्यावर किती पिळे? 10 लिटर. चोख 10 लिटर पिळे. शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी आहे काय? बघू शकताय मित्रांनो. जातीला कुठले? जात कुठली म्हशी? दुगल मध्ये आहे काय? आता किती पिळे दूध देईल काय? 10-12. 12ची लेवल जरा. चालतंय. किती सांगता येईल? 1,20,000. किती आलं तर द्यायची काय?
90 आलं तर देऊन टाकायची. चालते, 90 आलं तर द्यायचे. गाव कुठलं आपलं? बेलवडे बुद्रुक. आपलं नंबर सांगा की. नंबर 95 27 27 19 74. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, हे म्हैस किती वेताचे आहे? दुसऱ्या वेताचे आहे काय? बघू शकताय, दुसऱ्या वेताचे. पहिल्या रोला किती पेळ आहे? किती? 9 लिटर पहिला रोला. बघू शकताय मित्रांनो, खात्रीशीर आहे म्हैस. बघू शकताय, खात्रीशीर म्हैस आहे. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. किती सांगताय? 90,000. किती आलं तर द्यायची काय? 80,000 आलं तर द्यायची. अंगासडाला बोलीच आहे, अंग बिंग बाहेर येणार नाही, काय नाही, गॅरंटीत बोलीत म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. ही पण आपलीच आहे काय? किती वेळाची आहे? तिसऱ्यांदा आहे काय? बघू शकताय, तिसऱ्यांदा म्हैस आहे. दुसऱ्याला किती पेया? 8 लिटर दोन टायमाची. जात कुठली म्हणायची म्हशीची? पंढरपुरी क्रॉस. किती सांगता हिचं? 65,000 रुपये. किती आलं तर द्यायची? 60,000 आलं तर द्यायची. पडली कडली पण आपलीच आहे काय? बघू शकता मित्रांनो म्हैस. किती वेळाची आहे? तिसऱ्या. बघू शकता, तिसऱ्या वेताची. किती सांगता हिचं? 60,000 रुपये सांगताय. किती आलं तर द्यायची काय? 55,000. बघू शकताय, चांगली दुगल मधली आपल्या भागातली म्हैस आहे, आपल्या भागात चालणार आहे. आपलं गाव कुठलं? पार्ले. नंबर सांगा की. 98 50 72 26 47. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो म्हैस ही. किती वेळ त्याच्या आहे? दुसऱ्या. पहिल्या रोला किती पिळ्या काय? 12 लिटर पहिल्या रोला पिळ्या. बघू शकताय, पाठी मागणं म्हैस चांगले आहे. किती दिवस बाकी आहे हिला? 15 दिवस बाकी आहे. किती सांगता हिचं? 1,20,000. किती आलं तर द्यायचं काय? एक 10 पर्यंत द्यायची. बघू शकताय मित्रांनो, म्हैस चांगली आहे. आपलं गाव कुठलं? रेठरे खुर्द. नंबर सांगा की.
880 64 64
880 64 64 252.
252.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय म्हैस मित्रांनो. किती वेळ त्याचे? पहिला रूम. याला झाल्या, याला झाल्या काय? किती दिवस बाकी आहे? 10-12 दिवस. किती किंमत सांगताय? 90,000. किती आलं तर द्यायची काय? 85 आलं तर द्यायची. किती पिळेल पहिला रोला? 9 लिटर पिळेल. ठीक आहे. पलीकडली बी आपलीच आहे काय? बघू शकताय मित्रांनो, हे किती वेताची आहे ती?
आहे.
तिसऱ्या वेताची आहे. पहिल्या दुसऱ्याला किती दिले?
10 लिटर.
10 लिटर. जातीला कशी?
दुकान आहे.
दुगल मध्ये.
बघू शकता मित्रांनो, दुगलमध्ये म्हैस आहे. किती सांगताय तिचं?
85.
85,000. किती आल्यावर द्यायची?
80.
80 पर्यंत द्यायची. गाव कुठलं आपलं? विटा. नंबर सांगा की.
70.
70 28 36 58 80.
28. 36. 58.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो म्हैसी. किती वेळ त्याच्या बाई? किती वेळ त्याच्या? दुसऱ्या. पहिल्या रोला किती दिलंय दूध? पहिल्या रोला दूध किती दिलंय? पहिल्या रोला किती दिलंय दूध? 7 लिटर. जात कुठली म्हणायची म्हशीची? दुगल. चराव आहे का बांधून असते? चराव आहे काय? खाली काय झालं हिच्या? किती दिवस झाली ती? आत्ता येईल काय? बघू शकताय. किती सांगता हिचं? 75,000. किती पर्यंत द्यायचे आलं तर काय? काय व्यवहाराला आलं तर कमी जास्त होतील. चालते, बघू शकताय. गाव कुठलं बाबा आपलं? आष्टा. नंबर सांगा की.
83.
83 08 45 44 64.
08.
नाव काय तुझं? मी कितवीला आहे शाळेला? आठवीला, सातवीला? बरोबर, ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो म्हैस किती वेळ आहे? दुसऱ्यांदा. पहिल्या रोला किती पिळ आहे? 9 लिटर. इल्या काय? इल्या. किती दिवस झाले? रविवारी इल्या. किती लिटरवर आहे आता? किती लिटरवर आहे? 7 लिटरवर आहे दूध आता. बघू शकता. किती सांगताय किंमत तिची? एकदा. किती आलं तर द्यायची काय? किती आलं तर द्यायची? 90,000 आलं तर द्यायची. बघू शकताय म्हैस मित्रांनो, 90,000 आलं तर द्यायची. हिची काय किंमत सांगताय? 1.25 लाख रुपये. किती आलं तर द्यायची काय? 1,10,000 आलं. किती वेळ त्याच्या? किती वेळ त्याचे? तिसऱ्या येताचे. दुसऱ्याला किती दिलंय काय? 15 लिटर दूध दिलंय. चालतंय. तर मित्रांनो, आपण कराड बाजारचा भाग एक पूर्ण केलेला आहे. तर भाग दुसरा बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला भेटूया आता भाग दुसऱ्यामध्ये.